जर या चुका केल्या नाही तर जीवनात सर्व काही प्राप्त करू शकतात या 5 राशींचे लोक. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपया चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार जन्माच्या वेळी ग्रहांची स्थिती असते. ग्रह नक्षत्राच्या स्थितीच्या आधारे व्यक्तीची कुंडली बनत असते. त्या कुंडलीचा संपूर्ण आयुष्यभर राशीनुसार प्रभाव व्यक्तीच्या जीवनावर असतो. ग्रहांच्या स्थितीनुसार जन्मताच व्यक्तीला अशी काही कलागुण, अशी काही शक्ती प्राप्त होत असते, ज्याचा जीवनामध्ये या शक्तींचा, या कलागुणांच्या व्यक्तीने चांगला उपयोग करून घेतला पाहिजे. त्या व्यक्तीने जर त्या शक्तीपासून लाभ प्राप्त करून घेतला तर जीवनामध्ये खूप मोठी ही व्यक्तीला काही पण प्राप्त करू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार अशा काही राशी सांगितल्या आहेत. काही राशींना अशी काही दिव्यशक्ती असते की जन्मताच असे काही सुप्त गुण प्राप्त झालेले असतात. संपूर्ण 12 राशींची वेगवेगळी शक्ती असते. संपूर्ण 12 वर्षांमध्ये काही ना काही गुणधर्म आणि काही ना काही शक्ती असतातच. पण आज असे काही राशींची माहिती पाहणार आहोत. त्यांनी काही चुका टाळल्या तर जीवनामध्ये यांना खूप मोठे यश प्राप्त होऊ शकते. गुणांच्या आधारे हे लोक जीवनामध्ये खूप मोठी प्रगती करू शकतात. पण या राशींचे लोक कधी कधी काही चुका करतात आणि त्यामुळे हे जीवनामध्ये अपयशी आहेत, अयशस्वी देखील होऊ शकतात. सर्व कलागुण असताना देखील अपेक्षित जीवन जगू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, बऱ्याच वेळा या राशींच्या जातकांच्या कलागुणाविषयी त्यांना माहिती नसते. त्यामुळे हे लोक बरेच वेळा जीवनामध्ये त्याचा चांगला लाभ किंवा चांगला उपयोग करू शकत नाही. त्यामुळे लाभ प्राप्त करून घेऊ शकत नाहीत. त्यामुळे त्यांचे बरेच नुकसान देखील होत असते. आज आपण अशा 5 राशीविषयी माहिती पाहणार आहोत, ज्या राशींचे लोक अतिशय शक्तिशाली मानले जातात. यांनी जर जीवनामध्ये या काही चुका टाळल्या तर हे जीवनामध्ये खूप मोठ्या गोष्टी प्राप्त करू शकतात. एक सुखी आणि सुंदर जीवन जगू शकतात. या राशींच्या लोकांनी जर आपल्या स्वतःच्या कलागुणांपासून जर चांगला लाभ, त्याचा चांगला उपयोग करून घेतला तर अतिशय सुंदर जीवन जगू शकतात. जीवनात मोठे ध्येय प्राप्त करू शकतात. जीवनात सर्व काही प्राप्त करू शकतात. त्यामुळे प्रत्येक राशीला, प्रत्येक व्यक्तीला आपल्या राशीनुसार आपल्यामध्ये असणाऱ्या कलागुणांची माहिती करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला अशा 5 राशीविषयी माहिती सांगणार आहोत, ज्या राशींच्या जीवनामध्ये यांनी थोडेसे जरी परिवर्तन केले तर अतिशय सुंदर जीवन जगू शकतात. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूया कोणत्या आहेत त्या राशी आणि त्यांना कोणते लाभ होणार आहेत. 1. मेष रास. मेष राशीचे लोक हे सर्वात शक्तिशाली मानले जातात.
अतिशय बुद्धिमान आणि हुशार मानले जातात. या राशींचे लोक ऊर्जेने भरपूर असतात. यांच्या उत्साहामध्ये यांच्यामध्ये भरपूर प्रमाणात उत्साह भरलेला असतो. जन्मताच यांच्यामध्ये नेतृत्व करण्याची क्षमता देखील असते. हे कमाल म्हणजे नेतृत्व करू शकतात. हे लोकांकडून आपले काम चांगल्या प्रकारे करून घेऊ शकतात. जीवनामध्ये काही मोठे करून दाखवण्याची यांची मनापासून इच्छा असते. आपल्या जीवनामध्ये, जीवनाच्या प्रवासामध्ये किंवा आपल्या कामांमध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणीचा हे मोठ्या धैर्याने सामना करतात. हे स्वतःभोवती एक सुरक्षा घ्यायला तयार करत असतात. मेष राशीचे लोक अतिशय चालक मानले जातात. अतिशय महत्त्वाकांक्षी देखील असतात. फारच विचारपूर्वक हे योजना बनवतात आणि एक वेळा योजना बनवल्यानंतर ते योजना साकार करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करतात. हे अगदी स्पष्टवादी लोक मानले जातात. अगदी तोंडावर बोलणारे आणि त्यामुळे यांचे बरेच नुकसान देखील होत असते. स्पष्टवादी असल्यामुळे लोक यांच्यापासून नाराज होतात किंवा हे एवढे स्पष्ट बोलतात की त्यामुळे पुढच्याचे भावना दुखावू शकतात आणि त्यामुळे अनेक वेळा यांचे नुकसान देखील झालेले आहे. पण हे जे बोलतात ते सत्य बोलतात. दुसऱ्याकडून काम करून घेण्यामध्ये हे पटाईत असतात. पण कधी कधी क्रोधावर नियंत्रण ठेवू शकत नाही. त्यामुळे यांचे सहकारी किंवा यांचे मित्र देखील बऱ्याच वेळा नाराज होतात किंवा त्यांच्या मनामध्ये मेष राशीच्या लोकांविषयी कधीकधी यांच्याविषयी द्वेष निर्माण होतो. हे लोक थोडेसे अहंकारी देखील बनतात. हे मनातून फार मृदू असतात. प्रत्येकाचे मदत देखील करतात. मेष राशीच्या लोकांनी जर आपले हे दोन गुण सोडले, 3 द्वेष म्हणजे रागावर नियंत्रण ठेवले, यांनी लोकांना जर आपलाही स्पष्टवादीपणा बोलण्याबद्दल आपल्या नियंत्रण ठेवले आणि विचार करून शब्दांचा वापर केला, बोलण्यामध्ये काही बदल करून घेतले तर हे 2 ते 3 बदल स्वतःमध्ये तर यांनी करून घेतले तर जीवनामध्ये मोठे असे प्राप्त करू शकतात. मेष राशीचे लोक हे अतिशय महत्वाकांक्षी देखील असतात. कधी कधी अतिशय शांत तर कधी कधी अतिशय रागीश देखील बनवू शकता. त्यामुळे मेष राशीच्या लोकांना क्रोधावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे. जर यांनी क्रोधावर नियंत्रण ठेवले तर जीवनामध्ये मोठी प्रगती करू शकतात. 2. कर्करास. कर्क राशीचे लोक अतिशय संवेदनशील मनाचे मानले जातात. हे फार भावनिक रूपाचे असतात. यांच्या भावना फार तीव्र असतात. आपल्या स्वतःच्या परिवारावर यांचे जीवापाड प्रेम असते आणि परिवारातील सदस्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अतिशय कष्ट घेतात. अंतकरणातून प्रयत्न करतात. आपल्या परिवारावर खूप प्रेम करतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जीवाचे रान करतात.
जरी हे भावनिक असले तरी आतून मजबूत देखील असतात. वेळ आल्यावर हे कुठल्याही परिस्थितीचा सामना करू शकतात किंवा यांच्या परिवारावर जर एखाद्या संकट आले तर हे डगमगत नाहीत. मोठ्या धैर्याने प्रत्येक संकटाचा सामना हे लोक करत असतात. हे महत्त्वाची देखील असतात. जीवनामध्ये हे फार मोठे ध्येय ठेवतात आणि ते प्राप्त करण्यासाठी मनापासून प्रयत्न करतात. हे अतिशय उत्तेजनात्मक स्वभावाचे देखील असतात. या तिचे शांत मानले जातात, पण कधी कधी क्रोधित बनू शकतात. अतिशय प्रखर नेते हे असतात. हे कधी कधी अतिशय क्रोध यांना येतो आणि तेवढ्याच लवकर अतिशय शीघ्र शांत देखील होत असतो. पण हे कधी कधी भावनेच्या भरामध्ये असे काही वागून जातात की आपल्या ध्येयापासून विचलित होतात. म्हणजे कधी कधी एवढे भावनिक बनतात की त्या भावनेच्या आहारी जाऊन ये देण्यापासून विचलित होता. त्यामुळे यांचं ध्येय गाठणे यांना अवघड होते. परिवारामध्ये इतके गुंतून जातात की आपल्या कामाप्रती, आपल्या व्यवसायाप्रती, करिअरप्रती यांचे दुर्लक्ष होते आणि त्यामुळे देखील यांचे नुकसान होऊ शकते. कर्क राशीच्या लोकांनी आपल्या ध्येयावर लक्ष ठेवले आणि त्यासाठी प्रयत्नमध्ये सातत्य ठेवले तर निश्चित हे मोठे यश प्राप्त करू शकतात. 3. सिंहरास. सिंह राशीचे लोक वरून जरी दिसायला अतिशय क्रोधिष्ठ कठोर असले तरी आतून हे मृदू स्वभावाचे असतात. सिंह राशीचे लोक साहसी असतात. एक वेळा जे ठरवतात ते प्राप्त केल्याशिवाय शांत बसत नाहीत. आयटीमध्ये जीवन जगणे यांना फार पसंत असते. स्वतःच्या व्यक्तिमत्वाद्वारे दुसऱ्यावर प्रभाव पाडण्यामध्ये हे सफल ठरतात. आपल्या वाणीचा देखील सुंदर उपयोग करू शकतात. आपल्या शब्दाद्वारे दुसऱ्यांचा विश्वास जिंकू शकतात किंवा लोकांना आपल्याकडे आकर्षित करू शकतात. यांच्या जीवनामध्ये कितीही कठीण परिस्थिती आली तरी, किती वाईट काळ आला तर हे घाबरत नाहीत. धैर्याने आणि त्या परिस्थितीचा सामना करतात. प्रत्येक संकटातून मार्ग काढण्यामध्ये सिंह राशीचे लोक अगदी पटाईत असतील, पण या शक्तीमुळे, या कलागुणांमुळे अगदी घमंडी बनू शकतात आणि यांचे घमंड पाहून लोक यांच्यापासून दूर होतात. त्यामुळे यांचे बरेच नुकसान देखील होते. आयटीत वागण्याची सवय दुसऱ्यांना घमंडीपणाचे लक्षण असल्याचे दिसते. त्यामुळे बऱ्याच वेळा यांचे नुकसान होते. यांचे मित्र यांच्या परिवारातील लोक किंवा समाजातील लोकांच्या पासून थोडासा दुरावा बाळगतात. त्यामुळे प्रगतीच्या दृष्टीने यांचे जीवनमध्ये बरेच नुकसान होऊ शकते. जर आपल्या स्वभावामध्ये आवश्यक बदल यांनी केले तर निश्चित जीवनामध्ये हे मोठे ध्येय गाठू शकतात. 4. वृश्चिकरास. वृश्चिक राशीचे लोक अतिशय मजबूत मानले जातात. यांचे व्यक्तिमत्व अतिशय सुंदर असते. यांच्याकडे लोक फार लोकांना आकर्षित होतात, पण लोकांना सांभाळून घेण्याच्या आधी हे कधी कधी कमी पडतात. कार्य करण्याची क्षमता यांच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असते. कामामध्ये सातत्य ठेवण्यामध्ये देखील हे मजबूत असतात. कामामध्ये सातत्य ठेवतात. हे जे ठरवतात ते प्राप्त केल्याशिवाय हे शांत बसत नाहीत.
हे थोडी गंभीर स्वरूपाचे असतात. कधीकधी हे लोकांना घमंडी देखील वाटू शकतात. हे भावनिक म्हणायचे असतात. प्रत्येक राशीचा स्वभाव सारखा कधीच नसतो, त्यामध्ये बदल घडत असतो. कोणत्याही संकटाचा सामना करण्यासाठी हे फार मजबूत मानले जातात, पण कधीकधी भावनिक देखील होतात आणि डिप्रेशनमध्ये देखील येतात आणि त्यामुळे या लोकांना फार लवकर लागण्याची शक्यता असते. वृश्चिक राशीच्या जीवनामध्ये सुरुवातीचा काळ अतिशय संघर्षाचा असतो. त्या संघर्षातून जर हे निघाले तर जीवनामध्ये खूप मोठी प्रगती करू शकतात. लोकांना स्वतःकडे आकर्षित करण्यामध्ये हे फार पटाईत असतात. वृश्चिक राशीच्या लोकांनी जर आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवले आणि भावनेवर नियंत्रण ठेवले तर जीवनामध्ये मोठे यश प्राप्त करू शकतात. यांना जीवनामध्ये व्यसनापासून दूर राहणे किंवा वाईट लोकांपासून, वाईट संधीपासून दूर राहणे अत्यंत आवश्यक असते. 5. मीन रास. मीन राशीचे लोक देखील फार मजबूत मानले जातात. पैसा कमावण्यात हे लोक फार पटाईत असतात. जीवनामध्ये भरपूर पैसा कमवू शकतात. मीन राशीच्या लोकांकडे पैसा भरपूर येतो, पण यांचा स्वभाव थोडासा खर्च देखील मानला जातो. यांच्याकडे पैसा टिकून यांना थोडे अवघड असते. हे लोक अतिशय इमानदार असतात. दुसऱ्यांचा विचार करणारे हे लोक असतात. परिवारावर यांचे जीवापाड प्रेम असते. हे लोक स्वतःमध्ये असणाऱ्या कलागुणांच्या आधारे जीवनामध्ये खूप मोठी प्राप्त करू शकतात, पण कधीकधी आळशी बनतात आणि त्या माणसामुळे यांना यांचे बरेच नुकसान होत असते. जीवनामध्ये खर्चिक स्वभाव जर यांनी सोडला आणि आळस सोडला तर यांच्यासारखा दुसरा व्यक्ती नाही. मीन राशींचे लोक जीवनामध्ये भरपूर पैसा कमावू शकतात, सर्व काही पण प्राप्त करू शकतात. 2-3 गोष्टींचे पत्ते यांना पाळावे लागणार आहे. कामामध्ये सातत्य ठेवणे यांना आवश्यक आहे. कामामध्ये सातत्य ठेवल्यास यांना चांगले यश प्राप्त होऊ शकते. यांनी जर आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून चांगली कामे केली तर निश्चित जीवनामध्ये मोठे यश प्राप्त करू शकतात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये यामधली तुमची राशी कोणती आहे ते लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला